नमस्कार, मी Premas Ranga Yave या शोमधली तुमची लाडकी अक्षरा.
नमस्कार, मी Premas Ranga Yave या मालिकेतील सुंदर.
मालिका इंटरेस्टिंग वळणावरती आलेली आहे. सुंदर आता अक्षराला त्याच्या मनातलं सांगणार आहे की नाही सांगणार, ही मोठी म्हणजे एक्साइटमेंट लोकांमध्ये आहे. सो पहिले तर काय सांगशील की कसं ट्रॅक चालू राहणार आहे आणि तुझ्यापर्यंत रिस्पॉन्स कसं येतोय?
सध्या तरी मालिकेमध्ये सुंदरने कन्सेस केलेलं आहे की त्याचं अक्षरावरती प्रेम आहे आणि त्याने त्याच्या घरातल्यांनासुद्धा सांगितलं आणि अक्षरालासुद्धा सांगितलं आहे की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आणि आता फक्त तो तिच्या उत्तराची वाट बघतो आहे. आता ती कधी उत्तर देईल यासाठी आपल्याला Premas Ranga Yave मालिका ही पाहणं गरजेचं आहे. आणि लोकांच्या प्रतिक्रिया मला सेम असेच येतात की अरे छोट्या मालकांनी आता तुला सांगितलं आहे तर अक्षरा तू आपली छोट्या मालकांना होकार दे, कारण ती छोटे मालक बोलते मला, तर छोट्या मालकांना होकार दे, तो खूप चांगला मुलगा आहे, सुंदरपेक्षा चांगला मुलगा तुला मिळणार नाही. तर अशा सगळ्या प्रतिक्रिया मला DMs वगैरेवर येत असतात.
नक्कीच, म्हणजे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर Mahasangam पाहायला लागेल. Premas Ranga Yave आणि Savali Hoin Sukhachi हा जो आपण एक Mahasangam करतोय त्यात तुम्हाला प्रत्येकाच्याच मनातलं ते कसं एक्सप्रेस करतायत, कशा पद्धतीने एक्सप्रेस करतायत आणि काय एक्सप्रेस करतायत आत्ताच, ह्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं महासंगममध्ये मिळणार आहेत. सो प्लीज सगळ्यांनी Mahasangam बघा आणि खूप एन्जॉय करा. डेफिनेटली प्रत्येकाच्याच मनातलं एक्सप्रेशन व्यक्त केलेलं तुम्हाला सगळ्यांनाच बघता येईल, प्रेक्षकांना खूप मजा येईल. नक्कीच.
नक्कीच लोकांना म्हणजे प्रेक्षकांना एक्साइटमेंट आहेच की महासंगममध्ये काय होणार आहे वगैरे इथे. पण हे पडद्यावरती दिसणार आहे. पडद्यामागे काय घडतंय की किती मजा मस्ती सुरू असते, चालू आहे आणि शूट कसं होते त्याबद्दलही काय सांगाल?
पडद्यामागे खूप मजा मस्ती चालू असते, जसं प्रत्येकच सेटवर असते. प्रत्येक सेटचा एक फ्लेवर असतो. ह्यातही तसेच खूप फ्लेवर्स आहेत आणि खूप मजा मस्ती आहे. आम्ही ऑफ स्क्रीन खूप काही, म्हणजे आम्ही दोघं म्हणालात तर असं खूप काही आमच्या गप्पा रंगत नाहीत, आम्ही खूप काही बोलत नाही. पण ऑन स्क्रीन जेव्हा आम्ही येतो, आमच्या म्हणजे सुंदर आणि अक्षरा म्हणून जेव्हा आम्ही असतो एकमेकांबरोबर तेव्हा खूप छान असतो. कारण आम्हाला दोघांनी आमचं आमचं कॅरेक्टर जगायला इंडिपेंडेंटली आणि एकमेकांबरोबर हे आवडतं. सो आम्ही ते डेफिनेटली एन्जॉय करतो. ऑफ स्क्रीनही बाकी सगळ्यांबरोबर मी खूप एन्जॉय करते आणि प्रचंड गप्पा, धमाल, म्हणजे छोटे छोटे विनोद, मग स्क्रिप्टमधल्या मजा मस्ती किंवा ऑन the spot जे आपल्याला स्पॉन्टिनिटीने काही काही गोष्टी येतात, घडतात, सुचतात, त्यांनी होणारी वेगळी धमाल ही कायमच चालू असते. सो डेफिनेटली हा Mahasangam, आणि मला एस्पेशली जस्ट आता एक सांगावंसं वाटतं की Savali Hoin Sukhachi यातली जी गौरी आहे ती माझी अगदी प्रिय मैत्रीण आहे, सीमा, जिच्यावर मला पहिल्यांदाच मी स्क्रीन शेअर करते आणि मला खूप एक्साइटमेंट आहे आम्हाला दोघींना एकत्र स्क्रीनवर बघताना. सो माझ्यासाठी हा Mahasangam खूप स्पेशल आहे, तसाच तुमच्यासाठी असणार आहे डेफिनेटली, कारण दोन्ही मालिकांमधले ही जी काही दोन्ही पात्र आहेत ज्यासाठी बिट्टीने इतका इनिशिएटिव्ह घेतला आणि इतके सगळे बिचारी एफर्ट्स घेतले, ते कसं वर्कआउट होतंय, एकमेकांना कसं एक्सप्रेस करतायत ते दोघं आणि आम्ही दोघं, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. ऑफ स्क्रीन तर आम्ही खूप धमाल करतोय. बिट्टीची इथे प्रचंड लाड आणि खूपच ती गोड, म्हणजे असं वाटतच नाही तिनी, म्हणजे कोणीच ह्या सेटवरनं कोणी नाशकात परत जावं असं आम्हाला कोणालाच वाटत नाहीये.
बरं, तू काय सांगशील, अमृता शांतच असते?
<laughs> नाही नाही, आत्ता तू जो प्रश्न मला विचारलास की अमृता शांत असते, तर त्याचं उत्तर तिने स्वतःच दिलं आहे. कारण गेले एक 5 मिनिटं तीच बोलते आणि मी शांत आहे. मुळात माझा स्वभावच शांत असल्यामुळे म्हणजे मी पटकन जेल होत नाही. आणि माझं असं असतं की हां ठीक आहे, आपण आपलं हळूहळू, म्हणजे जसं आपण कुठलाही अभ्यास शिकताना हळूहळू पुढे जातो, तसं आपण हां हळूहळू करूया, सीन करूया, बोलणं वाढवूया, बोलूया. पण जनरली मी शांतच असतो. सीन करताना ती जसं बोलली जातं, सीन करताना एक वेगळ्या लेवलचा कम्फर्टनेस आहे तिच्याबरोबरसुद्धा आणि बाकीच्या आर्टिस्टबरोबरसुद्धा. आणि आम्हाला सीन करताना खूप मजा येते. मी म्हणजे प्रत्येकाबरोबर सीन करताना मजा येते. आणि ती म्हणाली तसं की आत्ता Savali Hoin Sukhachi मालिकेतील नंदाई, गौरी, रुद्र आणि बिट्टी हे सगळे इथे आलेले त्या Mahasangam च्या एपिसोडमुळे. तर ऑफस्क्रीन खूप मजा येते, खूप धमाल करतो आणि सीन करायलाही तेवढी मजा येते आम्हा सगळ्यांना. आणि बिट्टीचे तर प्रचंड सगळे लाड करतायत आणि ती खूप गोड आहे. आणि असंच वाटतंय की हा Mahasangam चालूच राहावा आणि खूप भारी मजा येते करायला.
बरं, तेच आता की हा Mahasangam आहे म्हणजे दोन मालिका एकत्र आहेत आणि नॉर्मली जनरली आपण कसं आहे की सेटवरती येतो, आपल्या मालिकेचं शूट वगैरे करतो, पण भेटणं असं हे असं अवॉर्ड असतो किंवा काही असतं त्यावेळेला आपल्या एकमेकांचं भेटणं होतं. सो आता जेव्हा दोन मालिका एकत्र आल्यावरती आजचा दिवस कसं, म्हणजे काही वेगळं वाटतं की काही असं कंटिन्यू त्याबद्दल?
वेगळं असं नाही, कारण आपला रुद्रला मी आधीच ओळखतो, रोनक शिंदेला, त्याच्यामुळे वेगळं असं काही वाटत नाही. पण मजा येते, तुम्हाला असं म्हणलं तसं मजा येते आम्हाला काम करायला. कारण त्यांचं शूट नाशिकला असतं, आमचं शूट इथे मुंबईला चालू असतं, त्यामुळे तसं कधी मुद्दाम वेळ काढून भेटणं होत नाही. मग आता असंच Mahasangam किंवा तू म्हणलास तसं अवॉर्ड फंक्शन किंवा कुठल्या इव्हेंटला भेटणं होतं, तेव्हाही मजा मस्ती असते आणि आताही मजा मस्ती चालू आहे, त्यामुळे मजा येते आम्हाला काम करायला.
तू काय सांगशील?
मला असं ते आपल्याला शाळेत सुट्ट्या लागतात ना मे महिन्याच्या <laughs> आणि आपले कोणीतरी रिलेटिव्ह येतात कुठून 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 कुठून, कोकणातनं किंवा आपण कुठेतरी जात असतो. मला आत्ता असा फील येतोय की कोणीतरी सुट्ट्यांमध्ये एन्जॉय करायला आले आपल्याबरोबर आणि नको ना आता सुट्ट्या नको संपू देत, असा एक फील आहे की ते जाऊच नाही परत. आणि खरंच हा म्हणाला जसं Mahasangam चालूच राहावा, चालूच राहावा. आम्ही खूप मजा करतोय, कारण मस्त वाटतंय.
नक्कीच प्रेक्षकांनाही पाहायला ते आवडेलच. Thank you so much गप्पा मारल्याबद्दल आमचे.
Thank you.
Thank you.